मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यासंदर्भात आम्ही सर्व खासदार राज्यपालांची भेट घेणार होतो असे देखील मत नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी बीडमध्ये माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे हाच बीड शहरात बीड दौऱ्यावर होते या दरम्यान काल त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत या मागण्यासंदर्भात आम्ही नवनिर्वाचित सर्व खासदार मिळून राज्यपालांची देखील भेट घेणार होतो असे देखील मत बजरंग सोनवणे यांनी व्यक्त केले आज सायंकाळी गुरुवार दिनांक तेरा जून रोजी सायंकाळी सहा वाजता शासकीय विश्रामगृह येथे ते माध्यमांसमोर बोलत होते आगाल, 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 आगाल काय नेमक चर्चा काय आदरणीय मनोज दादा जारंगे पाटील ही मराठा समाजासाठी मराठा समाजाची चळवळ पुढे आहेत ते आंदोलन करतायत समाजाच्या मागण्या ते लावून धरतायत समाजासाठी त्यांनी परत आणखी एकदा आंदोलनाचा पवित्र काल घेतला त्यांची तब्येत खूप खालावली होती म्हणून मी त्यांना जाऊन भेटलो त्यांना तब्येतीची काळजी घ्या सांगत होतो काल त्यांना आग्रही केला की पाणी घ्या पण पाणी पण नाही ते म्हणले समाज हेच माझं सर्व पाणी अन्न सर्व काय आहे समाजाला न्याय देण्याची मी काही करणार नाही आम्ही असा निर्णय केला होता म्हणजे निर्णय म्हणजे माझ्या स्वतःची इच्छा होती की आम्ही सर्वजण नवनिर्वाचित जे खासदार आहेत मी एकत्रित येऊन राज्यपाल महोदयांची भेट घेऊन काहीतरी मार्ग काढावा तर ते आज आत्ताच एक दोन तासात एक दीड दोन तासापूर्वी सरकारने पत्रही दिले आणि एक महिन्याचा मुदत वाढत द्या म्हणून सांगितलं आणि दादाने पण तसं एक महिन्याची मुदत वाढ दिली सरकारने यापूर्वी देखील दिले होते पाळले गेले असं काय वाटत नाही आता सरकारला काही निर्णय घेण्यासाठीची ही मुदत त्यांनी मागितली तर ती द्यायला पाहिजे असं म्हणजे मनोज दादा जरांगी पाटलांना वाटलं आणि त्यांनी ती दिली त्याच्या चुकीचं काय असं मला वाटत नाही कारण ते देणं सारखं वेळ पण दिला पाहिजे ना त्याचे अगोदर काय केल्याचे पक्षा आता वेळ मागितला दिला पाहिजे आता राज्यपालांची भेट घेणार आहे तुम्ही तुमच्या खासदार काय नाही आता वेळ दिलेली आहे तर आता त्याची गरज नाही आम्ही काय म्हणत होतो की आम्हाला हे उपोषण नियंत्रित प्रकृती थांबवा आम्हाला माणूस आमचा खूप महत्वाचा आहे त्याच्यामुळे आम्ही हे करणार होतो पण आता त्याची मला वाटते की आवश्यकता नाही ज्यावेळेस पुढं गरज पडेल त्यावेळेस आम्ही ते करू आता जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतात काय विषय आहे शेतकऱ्यांच्या संदर्भात बियाण्या संदर्भात नाही आपल्याला झाल्यानंतर कळत त्यावेळेस बोलतो धन्यवाद